नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी परीक्षितराजे Rishikesh Vidhate, मुक्काम पोस्ट कारी, तालुका जिल्हा धाराशिव. माझी एक 40 एकर शेती आहे. पूर्णपणे मी खरीप आणि रब्बीमध्ये सर्व भुसार पिकं घेत आहे. यामध्ये खरीपमध्ये तूर आणि सोयाबीन घेत आहे. सोयाबीनमध्ये मी यावर्षी खत दुकानातून सोयाबीन जेएस-२०-११६ हे बियाणं घेतले असून मध्य प्रदेश येथील जबलपूर येथील जवाहर युनिव्हर्सिटीचे हे जेएस-२०-११६ बियाणे आहे. या बियाण्याचा वापर केल्यामुळं मला नेहमीच्या उत्पादनामध्ये 20% उत्पादन वाढ झालेली आहे. त्याचं कारण असं की या व्हरायटीमध्ये शेंगांची संख्या व शेंगामध्ये दाण्यांची संख्या जास्त आहे. त्याचसोबतच ह्या बियाण्याचा कालावधी जो आहे हा एक 95 ते 100 दिवसाचा असल्या कारणामुळं लवकर काढणीला येत आहे. त्याचसोबतच बियाण्याला मी बीज प्रक्रिया देखील महाबीजच्या ट्रायकोडर्माची केलेली आहे. त्यानंतर सोयाबीनची ही variety लवकर काढणीला येत असल्या कारणामुळं मला रब्बी पिकात देखील फायदा होत आहे. आणि ही variety जास्त उंच नसून मीडियम साईजची असे आहे. त्यामुळं जी प्लॅन्टची अनवॉन्टेड ग्रोथ आहे ती होत नाही आणि व्हेजिटेशन चांगलं होतं, त्यामुळे उत्पादन चांगल्या पद्धतीने येतं. माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की हे बियाणं उत्पादित करून किंवा तसेच महाबीजनं जे हे 20-116 बियाणं उत्पादित केलेलं आहे ते सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोचवावं व शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नवाढीसाठी मदत करावी, एवढंच बोलतो. धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.